अहो, पाच वर्ष माझ्या मुलाला मुलगी बघत होतो.
बर.
जेव्हा मुलगा माझा कारखान्यात लागला तेव्हा माझ्या मुलाचं लगीन झालं नाही तर असाच हिंडला असता.
बर.
दोन दोन तीन तीन गावाला एक एक सबस्टेशन केलं.
बर.
डीपी तर किती केले त्याचा मापच नाही.
बर.
कोणाला हुडकाय जाता परगावला? हे गावा शेजारचा माणूस आहे.
बर.
ज्या पद्धतीने लोकांच्या अपेक्षा होत्या त्या पद्धतीनं गावगावचा विकास झालेला नाही.
हम्म, हम्म. बर.
आपल्या.
पवाराची तुतारी होणार, शंभर टक्के येणार निवडून.
बर. बर. बबनदादा शिंदेनी कामं केली नाहीत का पाच वर्षात?
गेले ते पण जरा थोडे अपुरे राहिले ते, तो बा वेगळा, पण अभिजित पाटील येणार, शंभर टक्के येणार, हलगी लावून.
बर. शंभर टक्के. बर. मंडळी, आता आपण आलो आहोत पिंपळनेर या गावामध्ये. पिंपळनेर हे गाव Madha मतदारसंघामध्ये येतं. Madha मतदारसंघातून तुतारीचे उमेदवार अभिजित पाटील उभे आहेत, तर अपक्ष उमेदवार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे हे उभे आहेत. या दोघांमध्ये जनतेच्या मनामध्ये नक्की कोण आहे बघूयात आपल्या ग्राउंड रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी विकास जाधव आणि तुम्ही पाहताय कस काय मंडळी.
रणजित भाया शिंदे
रणजितभाई शिंदे येतील निवडून.
शंभर टक्के.
बर. तीस वर्ष बबनदादा शिंदे आमदार होते, कामं झालेत आपल्या तालुक्यामध्ये?
अहो, काम म्हणजे काम काय राहिलीच नाही ते काम काम सगळे दादानीच केले ते काम दुसरा करणारा कोण? त्याने एक लाईटचा बल्ब लावला का कुठल्या दुसऱ्या नेत्याने?
बर.
साधा रस्त्याशिवाय दुसरा काय विषय आहे का ह्यांच्याकडे? उठ सुट त्या दादावर टीका करायची. अहो, आमच्या बापाने पाणी यायच्या आधी चाळीस हजाराला तीन एकर रान घेतलंय, आज ते पंच्याऐंशी लाखाला म्हणते ते. कशाला विकास म्हणते ते? ह्याला ह्यालाच विकास म्हणायचं ना. चाळीस हजाराचं रान ज्यावेळेस पाणी नव्हतं त्याला आज पंच्याऐंशी लाख रुपये किंमत मस्ते ते या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग अजून दादाने काय करायचं आपल्यासाठी?
बर.
ह्याच्या ह्याच्या एवढं पुण्य काहीच नाही दादाकडे.
बर, किती हजाराच्या लीड नाही येतील निवडून?
तीस पस्तीस हजाराने येतील भैयासाहेब. दादा उभा राहिलं तर मग सत्तर हजाराने
आता भैयानी तर फॉर्म भरलेला आहे, भैयाच उभा उमेदवार म्हणून घोषित आहेत.
भैयाच आमदार होणार आहेत.
बर.
हे काय पावसाळ्यातल्या छत्र्या त्या बाकीच्या कोण ओळखता यांना?
बर.
अहो, घर कुठं, माणूस कुठं, त्याचं नाव काय? दादाला अर्ध्या रातचं गेलं तर रस्त्याला गाठ पडलं, कोणी उभा केलं तर नावाने हाक मारतात.
बर.
हा
हे झालं आपल्या तालुक्याचं.
हा
महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री म्हणून कोणाकडे बघता किंवा कोण पाहिजे मुख्यमंत्री?
महाराष्ट्रात मुख्यमंत्री Udhavthakre.
Udhavthakre.
हो, कोरोनात त्याने काम एक नंबर केलंय.
बर.
हो.
हे महायुतीचं सरकार होतं आता अडीच वर्ष, त्यांनी कामं केली नाहीत का?
हा,
योजना वगैरे काय?
काम सगळ्यांनी केली, काम करणं त्याचं कर्तव्यच आहे, ज्याचं त्याचं त्याला लोकांनी निवडून दिलेलं असतं.
बर.
आता दादासने आम्ही ते सलग सहा टर्म वाढत्या क्रमांकाने निवडून दिलंय, त्यामुळेच दादाने बी कामं केले ते. आणि अजून बी दादाशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
बर.
हा,
ठीक आहे. म्हणजे Madha मतदारसंघातून ह्यावेळेस रणजित सिंह मोदी, रणजित सिंह शिंदे.
Madha मतदारसंघातनं रणजितसिंह मोहिते रणजितसिंह शिंदे शंभर टक्के आमदार आहेत.
बर, चालतंय.
हा.
आपण इकडे विचारू, अं, काय वाटतं कोण होईल तालुक्याचा आमदार ह्यावेळेस?
रणजित शिंदे
शिंदे साहेब होते. बबनदादा शिंदेची कामं आहेत.
आहेत.
बर.
काय काय कामं केलेत आपल्या भागामध्ये?
काय नवं सगळं बागायत क्षेत्र, कारखाना, M I D C, कुठल्या क्षेत्रात दादा काही पडलं नाही.
हा
कुठल्याही गोरगरीब आज मजूर वर्ग जर पाणी नसतं मजूर वर्ग जगला कसा असता?
बर बर
एम I D C नसती कामाला पोरगा शिकून ग्रॅज्युएट होऊन सुद्धा एम I D सीत कामाला लागते, कारखान्यात लागते. मग एवढी कारखान्यात लागणं बे बेरोजगार असल्या मुलीची मुलाची अवघड झाली परिस्थिती लग्नाची.
पोराला पोरगी देत नव्हते, कारखान्यात लागल्यावर तरी.
जेव्हा इतर भागात ज्या गावात पाणी नाही, उद्योग नाही, त्या गावातल्या मुलांना मुलगी देते ती का?
बर
ह्या तालुक्यात भरपूर जी काय दादाने विकास विकास म्हणजे काय घरी लोकांचं काय ज्वारी मकान असलं देत नाही. विकास शेती बाबतीत केला, कारखान्या बाबतीत केला, एम I D C मार्फत केला, मग अनेक सोयी ज्या काय शेती उपलब्ध आहे, कारखाना आमका ज्यांनी असं की नाही की बाबा पैसा शेतकऱ्याला उपलब्ध कुठल्याही बेसमध्ये त्यांनी दिलेला आहे.
हम्म
महाराष्ट्रात कारखाना नाही, दहा दिवसाला बिल हे टाकताय ना बे.
हा दादा दादा
काय म्हणताय?
महाराष्ट्रात दुसरा कारखाना नाही.
बर
दहाव्या दिवशी ऊसाचं बिल खात्यावर आहे.
बर बर
हा, काय काय माधुरज्योतने अजून बिल दिलं नाही ते.
कोणी टाकले बघा.
बर बर म्हणजे कामं आहेत बबनदादा शिंदे ह्या वेळेस म्हणजे त्यांचे केले.
हा, कामच बोलतं ना, बोलतं काय कामच बोलतं.
हा बर बर
हा,
मग दादाला तीस वर्ष आज भोगली, कुठल्या बेसवर भोगली? जर काम नसतं तर तीस वर्ष सत्ता मिळाली असती का? झेडपी, तालुका पंचायत ह्यांच्याच गटाची, दुसरे काय गट का? आता Madha तालुका काय एकटा बबनदादा मालक असले वाटतो का नाही माझा? तालुका पंचायत त्यांची, झेडपी त्यांची, म्हणजे लोकप्रिय आहे असल्याशिवाय त्यांच्यापाशी राहतं का सगळं? दूध संघ माणसं काय देते ती? तर घटक चांगला आहे, विचार चांगला आहे, सगळ्याला सांभाळून घेते, त्यामुळे त्यांच्यापाशी सत्ता आहे.
बर बर चालतंय, धन्यवाद.
हा
अहो, पाच वर्ष माझ्या मुलाला मुलगी बघत होतो.
बर
जेव्हा मुलगा माझा कारखान्यात लागला तेव्हा माझ्या मुलाचं लगीन झालं नाही तर असाच हिंडला असता.
बर म्हणजे बबनदादा शिंदेनी मुलांचे पण प्रश्न मिटवले.
हो, ती जॉबला कारखान्यात जॉबला लागल्यामुळे माझ्या मुलाला मुलगी दिली.
तुम्ही बाहेर बघताय की काय परिस्थिती आहे ती,
तुम्ही बाहेर जाऊन बघा.
बर
काय परिस्थिती आहे बाहेर.
मग मी स्वतः माझ्या मुलासाठी पाच वर्ष मुलगी बघत होतो, येईल ते पाहुणा निघून जायचा. पोरग तीनच महिने कारखान्यात दादाने लावलं की चौथ्या महिन्यात मुलाचं लगीन झालं. देवच आहे आमच्या जीवाला ते.
बर
हा.
आसपास.
काय वाटतं कोण होईल Madha तालुक्याचा आमदार?
रणजितसिंह शिंदे.
शिंदे. बबनदादांनी कामं केलेत तीस वर्षात.
केलेत केलेत.
बर
Madha तालुक्यात सर्वांगीण विकास त्यांच्यामुळेच झालेला आहे.
बर काही प्रश्न आहेत का अजून प्रलंबित की ते सोडवतील पुढं?
हा, आता असणार आहेत, प्रश्न काय संपत नसते, पण काम राहिलेले प्रश्न बी तेच सोडवणार आहेत.
बर बर तुतारीचे उमेदवार अभिजित पाटलांचं काय वातावरण नाही का इकडं?
हां, राहणार आता उभं राहिलेत म्हणल्यावर किंवा पक्ष आहे, राहणारच आहे थोडंफार.
शरद शरद पवारांचं इकडे काय मत हक्काचं मतदान?
आहे पवार साहेबच आहे, परंतु दादांच्या पुढं काय नाही. आम्ही बरं का पवाराला मानणारा गट जरी असला तरी परंतु तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत किंवा रोजीरोटीचा प्रश्नच दादाने मिटवलेला आहे लोकांचा.
बर. हा. बर.
कारण एक वेळेस सडक राहिली चालेल किंवा सभा मंडप राहिला चालेल, परंतु लोकांच्या जीवनाचा जो प्रश्न आहे या तालुक्याला पाणी आणल्यामुळं लोक सुखी झाले आहेत.
बर.
आज लोकांच्याकडं पूर्वी सायकल विकत घेता येत नव्हती लोकांना, पण आज लोकांकडे चार चार गाड्या झालेल्या आहेत.
बर.
ही केवळ दादांची पुण्य आहे.
बर.
हा,
कोणतीही पाच कामं सांगा जी बबनदादा शिंदेनी तीस वर्षामध्ये केली.
ते कुठले प- त्यांनी काय कुठलं काम केलं असेल? भीमासेना जोड कालवा आहे, बोगद्याचं काम आहे, पुन्हा रस्ते आहेत, सभामंडप आहेत, त्यांनी इरि अं, परत लाईटची कामं, डीपी सगळी कामं त्यांनीच केलेली आहेत.
बर. बर.
हा, पाचच नाही असे की अनेक कामं केलेली आहेत.
म्हणजे ह्या वेळेस निवडून त्यांचे चिरंजीव या ठिकाणी उभे आहेत आता Madha मतदारसंघात.
हो, चालतंय की ते बी का करणार, म्हणजे त्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच ते बी चालते. गेले पंधरा वर्ष झालं ते दादांच्या बरोबर काम करतातच. त्यांनी सुद्धा सभापती असताना किंवा जिल्हा परिषद सदस्य, आता दूध संघाचे चेअरमन आहेत, त्या माध्यमातून ते कामं करतायत.
बर.
होय.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. कोण होईल Madha तालुक्याचा आमदार ह्यावेळेस?
अं, रणजित भाई होणार.
रणजितभाई शिंदे.
हो, रणजित भाई शिंदे होणार.
बर, पाच वर्षामध्ये कामं केलीत का बबनदादा शिंदेनी वगैरे?
हो, शंभर टक्के केले ते.
कामं झालेत.
हो, तीस वर्षात केले ते कामं त्याने.
बर.
पाच वर्षात नाही, तीस वर्षापासून कामं करतात बाबा.
तीस वर्षापासून आमदार आहेत.
हो, शंभर टक्के कामं केले ते.
बर.
हा, इथं कुसळ कुसळण माळच होता.
बर.
मग आताच आता एक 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 एकर कुठं बाग आहे बिगर बा ह्याचा राहिलेला नाही.
पाण्याचे.
हो, बिगर पाण्याचा.
बर.
मग त्यामुळं सगळ्याचे उत्पन्न वाढले ते सगळ्या, त्यामुळे काय अडचणच नाही ना.
बर. शेतीचे सगळे प्रश्न मिटलेत.
हो, शेतीचे प्रश्न सगळे मिळले.
रोजगाराचे प्रश्न आपल्या तालुक्यातले मिटलेत.
रो रोजगाराचे बी एम I D C वगैरे झाले तेच केले तेच ना.
बर.
आणि लाईटचं जी का काम आहेत, आता एवढे गाव एक दोन दोन तीन तीन गावाला एक एक सबस्टेशन केले.
हम्म. बर.
डी पी तर किती केले त्याचा मापच नाही.
बर.
हो, आता अख्ख्या तालुक्यात लाईटचा तर प्रॉ प्रॉब्लेमच राहिला नाही.
बर.
मग विकास म्हणजे काय असतं ह्याच्यापेक्षा?
बरं.
आता शेतकऱ्याला पाणी मिळालं, लाईट मिळाली, मग ह्याच्यापेक्षा दुसरा ही आता रस्त्याचा ही काय निरंतर चालणारा विषय आहे.
हम्म हम्म.
रस्त्याची कामं जी असतात हा निरंतर चालणारी प्रोसिजर आहे.
बर.
अर्ध्या ज- समजा अर्ध्या तालुक्यात रस्ते तयार केले, पुढं आणखीन करस तर मागची उसकटत असते.
बरोबर.
मग ही काय निरंतर चालणारी प्रोसिजर आहे. जरी रस्त्याचे काय प्रॉब्लेम असले तरी ही होणारच आहेत.
हम्म.
त्यामुळे ही नि- निरंतर चालणारी प्रोसिजर आहे रस्त्याची.
हे झालं आपल्या अं, तालुक्याचं.
हां हां.
महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
मुख्यमंत्री म्हणून आता अं, महाआघाडीचाच होणार मग. हो, महाआघाडी महाविकास आघाडीचाच होणार.
महाविकास आघाडीचा. बर, चालेल. लाडकी बहिणी वगैरे काय होतं म्हणजे?
लाडकी बहीण योजना ही चुकीची योजना आहे शासनाच्या. ही निर्णय चुकीचे आहेत असे.
बर.
का अहो, तुम्ही घरी आराम बसून जर पैसे लोकांना दिले तर त्यांना काम उपलब्ध, रोजगार उपलब्ध करायला पाहिजे आणि रोजगार काम देऊन कामाचा मोबदला द्यायला पाहिजे.
बर. बर.
असं फुकट एस टी फुकट, अं, रेशन फुकट, अं, ही मा लाडकी योजना ही सगळं फुकट फ्री फुकट देऊन कर्ज काढायचं आणि ह्यांना फुकट द्यायचं. हे अराजकता माझ्या हे पाकिस्तान श्रीलंका जसं अराजकता माजली का नाही, असं अराजकता मागाल. लोकांना काम दिलं पाहिजे आणि कामाचा मोबदला दिला पाहिजे. बसून का- मी कर्ज काढायचं आणि माझ्या कुटुंबातली सगळी माणसं घरी आरामशीर खाऊ घालायची. मग ही कर्ज वाढत गेल्यावर परत काय करणार होणार आहे? हा.
कस काय मंडळी?
काय म्हणजे
नमस्कार. काय वाटतं, कोण होईल तालुक्याचा आमदार?
अभिजित पाटील. अरे अभिजित पाटील होणार. तुतारी.
तुतारी.
तुतारी, शरद पवाराची तुतारी होणार.
बर.
शंभर टक्के येणार निवडून.
बर, बबनदादा शिंदेनी कामं केली नाहीत का पाच वर्षात?
गेले ते पण जरा थोडी अपुरी राहिले ते, तो भाग वेगळा.
बर.
पण अभिजित पाटील येणार.
शंभर टक्के.
शंभर टक्के येणार हलगी लावून.
बर, मला सांगा, हे झालं आपल्या तालुक्याचं, महाराष्ट्रात सत्ता कोणाची, कोण बघता मुख्यमंत्री म्हणून?
बोला बोला. बर बर. मुख्यमंत्री शरद पवार सांगेल ते मुख्यमंत्री.
बर, काम होतील शंभर टक्के.
महा महाविकास आघाडीचं येणार सरकार.
महाविकास आघाडी सरकार.
हो हो.
ती लाडकी बहीण योजना आणली होती.
हाय, चालूच राहणार ना, ते काय बंद पडत असते काय?
बर, योजना चांगली आहे का?
सरकार ही जरी आलं तरी चालूच राहणार आहे.
बर, योजना. यावेळेस Madha तालुक्याचा आमदार
रणजितभाई शिंदे.
काय चांगली कामं केलीत बबनदादा शिंदेनी वगैरे?
ओके, कार्यक्रम सगळा पक्का होणार आहे.
बर, काय काय कामं काय होती, म्हणजे काय कसे प्रश्न वगैरे काय?
सगळ्या सिंचन योजना आहे त्या सगळ्या गावोगाव विकासाचा निधी दिलेले आहेत भरपूर.
बर. बर.
जवळचं माणूस आहे, ग गावाजवळचं आहे, कोणाकडे जाता दुसरीकडे?
बर. बर.
असं होतंय ना, दुसरीकडे कुठे जाता, कोणाला हुडकाय जाता परगावला? हे गावाशेजारचा माणूस आहे, मग इथल्या इथं आपण जाऊ शकतो काय काम असली तर.
बर.
मग परगावला कुठं जाऊ शकता मला सांगा तुम्ही?
बर.
हा, इथल्या इथं बाबा आपल्या गावाशेजारी आहे, मग आपण गत जाऊ शकतो.
हम्म.
मग दुसरं पुढारी कुठं हुडकता परगावला जाऊन?
बर.
असं होतंय ना. मग इथल्या इथं आपलं सहकार्य करायचं.
शरद पवारांकडून अभिजित पाटील तिकीट आहे ना तुतारीकडून?
होय दिलंय, पर आता आम्हालाही बरं वाटतंय.
बर.
हां, तिकीट द्या.
येतील निवडून, शंभर टक्के निवडून येतील.
हां, हो, निवडून येणार की.
बर, मला सांगा, हे झालं आपल्या तालुक्याचं, महाराष्ट्रात सत्ता कोणाची?
हां, हो हो. महाराष्ट्राचं आता पवारच येणार की दुसरं कोण?
प- शरद पवार येतील निवडून, महाविकास आघाडी सरकार येईल.
हां हां, असं ना. हां, तेच की.
बर.
हां, असं होतं.
महायुतीने जी अं, लाडकी बहीण योजना वगैरे आणली, त्याचा काय फायदा?
काय असतं, सगळं समान नसतं, असं होतं ना.
बर.
काय इकडं असतं, काय तिकडं असतं,
हम्म हम्म.
असं होतं.
बर, चालतंय. पण इकडे विचारूयात, काय वाटतं, कोण होईल?
आम्ही तीस चाळीस वर्ष झाले त्यांचाच माणूस आहे.
बर.
त्यामुळं आम्हाला बाकीचं काही बोलायचंच नाही.
शिंदे.
हां.
शिंदे म्हणतील तसं.
हां.
बर, चालतंय. अं, नमस्कार. अं, काय वाटतं, तालुक्यात कोणाची हवा आहे किंवा कोण येईल यावेळेस तालुक्यातून निवडून? अभिजित पाटील येतील का शिंदे साहेब?
कसं आहे, नाही म्हटलं तरी तीस वर्ष बबनराव शिंदे हे Madha तालुक्याचे आमदार आहेत.
बर.
त्यांनी कामं केलेली आहेत ते कोणी नाकारत नाही आहे, पण ज्या पद्धतीने लोकांच्या अपेक्षा होत्या त्या पद्धतीनं गावगावचा विकास झालेला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
आपल्या जवळचाच जिल्हा म्हणला उस्मानाबाद असेल, तिथं काही इरिगेशनचं कुठलंही व्यवस्था नाही आहे, तरी देखील त्या खेडोपाडीतल्या रस्त्यांची परिस्थिती बघा.
हम्म. हम्म. बर.
आणि आज पिंपळनेर हे मेन रस्त्यावरती हाय नॅशनल हायवेवरती गाव आहे, त्या गावावरचे रस्ते बघा.
बर.
मग ही पिंपळनेर कनेक्टिव्हिटी जर असेल बघायचं म्हटलं तर पिंपळनेर भुंजा असेल, पिंपळनेर शिडसिंग असेल, पिंपळनेर सापटणा असेल किंवा अन्य कुठले रस्ते असेल, उजनी असेल, ह्या रस्त्याची कुठलीही कनेक्टिव्हिटी आजकाल आमदारने गेले केलेली नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आमदारला ह्याच रस्त्याने जाता येतं.
हम्म.
हे पिंपळनेर गाव हे दत्तक घेतलेलं गाव आहे आमदार बबनराव शिंदेंनी.
हम्म.
पण एस टी स्टँड ते बिरोबाचा मळा किंवा भुंजा रस्ता असेल, आज वीस वर्षाचा रस्ता ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला देतात ते लोक की तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी उखललेला रस्ता असतो.
हम्म. हम्म. बर.
मग याचा अर्थ हा मिल बघितलं काम होतात, रस्ता त्यांना व्यवस्थित करता येत नाही. निमगाव देखील, निमगावमध्ये दोन अडीच दोन ते अडीच हजार मतदान असेल, छोटं गाव आहे कम्पेअर टू पिंपळनेर.
हम्म. बर. हम्म.
तर त्या गावाची कनेक्टिव्हिटी, स्वतःच्या गावाची कनेक्टिव्हिटी चांगली करायची आणि पिंपळनेर दत्तक घ्यायचा तिथं कनेक्टिव्हिटी चांगली ठेवायची नाही आहे.
हम्म.
ज्या पंधरा वीस वर्षापासून ज्या पिंपळनेकराच्या मागण्या आहेत त्या त्या कुठल्याही मागणीला ते उत्स्फूर्त प्रतिसाद देत नाहीत. त्यांना माहिती आहे गावातली पुढारी किंवा गावातली कधी एक होत नाहीत. एकदा डांगे पाटलं उचलायचं, एकदा पाटले पाटले उचलायचं, दोघाला आपल्याकडे सामान ठेवायचं, ही त्यांची पराबा पूर्वीपासूनची भूमिका आहे.
बर.
आणि ज्या पद्धतीने पिंपळाचा विकास झाला पाहिजे त्या पद्धतीने काय झालेलं नाही आहे.
बर.
त्याच्यामुळं जी परिस्थिती लोकसभेला होती, मतदार वेगळा आणि नेते मंडळी वेगळी, तीच परिस्थिती ह्यावेळी सुद्धा पिंपळमध्ये दिसतात.
हम्म. बर. म्हणजे तुतारीचे उमेदवार अभिजित पाटील येतील निवडून.
निवडून येणं हे अथवा न येणं हे पिंपळनेर एका गावावरती अवलंबून नाही आहे.
बर.
ही संपूर्ण Madha तालुक्यातली अठ्ठ्याहत्तर गावं, Pandharpur तालुक्यातली जवळजवळ बेचाळीस गावं आणि Malshiras तालुक्यातली चौदा गावं, ह्या प्रत्येक गावाचा कल. पण आज परिस्थिती आहे जी तुतारीची होती लोकसभेला, तोच ट्रेंड Madha तालुक्यात राहणार.
बर. चालतंय, ठीक आहे. आपण इकडे विचारूयात. अं, काय वाटतं बाबा, कोण होईल तालुक्याचा आमदार?
दादाच पोर येईल की.
रणजित सिंह.
होय
बरं, येतील निवडून.
होय.
दादांनी कामं केली होती का इकडे काय?
हा, मस्त कामं मस्त केली, पण ना तरी पाण्या पाण्यामुळं ही तिथे येणार बरं का, पाण्याच्या प्रश्नामुळं.
पाण्याचा प्रश्न सोडवला त्यांनी.
हां हां, म्हणूनच लोक विसरणार नाहीत, त्याला देणार मत.
बर.
दादा उभा असो नाही तर पोर असो, कुणी असो असेल त्याला देणार मत.
बर, चालतंय.
हा,
हे झालं आपलं तालुक्याचं. महाराष्ट्रात सत्ता कोणाला यायला पाहिजे?
आता त्याचं काय सांगावं, त्याचा का आपलं त्याचा त्याचा एवढा का अभ्यास आहे आपल्याला त्याचा? हा,
अ, तुम्हाला काय वाटतं, कोण मुख्यमंत्री पाहिजे तुम्हाला?
तसं काय सांगता येत नाही, तसं कोणाची येईल तर काय सांगता येत नाही. आई त्रिशंकू होणार आहे बरं का, आता काय वाटत नाही कोण कोण होईल याचं काय सांगता येत नाही.
बर.
चालतंय, आपण इकडे येऊयात. अं, नमस्कार. अं, मला सांगा, कोण होईल ह्यावेळेस तालुक्याचा आमदार? अभिजित पाटील होतील का रणजित शिंदे होतील?
रणजित भैया शिंदे, कारण त्यांचं जे काम आहे ते आमदार बबनदादा शिंदेंनी सुद्धा जास्त जेवढं काम केलेलं, त्यांचेच वडील आहेत ते, आणि तर त्यांच्यासारखंच काम रणजित भैया करतायत.
बर. हम्म. बर.
आणि आता मला वाटतं की ह्या Madha तालुक्यात दुष्काळ अशी परिस्थिती पहिली होती.
हम्म.
आता ह्या वीस वर्षात पाणी एवढं झालेलं आहे की पहिली दुष्काळी परिस्थिती आता राहिलेली नाही तशीच काहीच.
हम्म.
आता सगळं बागायत क्षेत्र झालेलं आहे, त्याच्यामुळं मला वाटतं भैयासाहेब आमदार यावेळेस फिक्स होतील.
बर. काय साधारणतः किती लीडनं निवडून येतील असं वाटतं?
लीडनं वीस ते पंचवीस हजार लीडनं येतील. तर आधी दादा पन्नास साठ नाही यायचे, आता आमचे भैयासाहेब येतील पंचवीस ते पन्नासच्या आसपास येतील.
पंचवीस ते पन्नास हजाराच्या लीडनं निवडून येतील.
हो येतील.
बरं, हे झालं.
आणि अपक्ष राहिले तरी पंचवीस ते पन्नास हजार येतील.
चालतंय. काय वाटतं म्हणजे अं, शरद पवारांनी त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती?
द्यायला पाहिजे होती, पण त्यांनी मला वाटते म्हणजे ब निवडणूक त्यांनी चूक केलेली आहे. मला आता वाटतंय की एवढे सहा टर्म आमदार राहिलेले दादा यांना त्यांनी दुर्लक्ष केलं आणि डावललं गेलं.
उमेदवार. हां हां.
आणि आता वाटतं त्यांनाच आता त्यांचं हे बघायला भेटेल की आता भैयासाहेब कसे आमदार होतील ते.
हम्म.
आणि त्यांचं मला वाटतं की आता त्यांचा निर्णय चुकीचा ठरलेला असेल. आता
चालतंय. हे झालं आपल्या तालुक्याचं. महाराष्ट्रात तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोण बघायला आवडेल?
महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून मला जे आता कार्य केलेलं असेल त्यांनी चांगलं सगळ्यांनी, आता आता महायुतीच्या बाबतीत पण नाराजी आहे लोकांची आणि महाविकास आ नाराजगी असे शेतकऱ्यांना भाव भेटलेला नाही आहे.
बर. बर. काय नाराजगी आहे नक्की? काय नाराजगी आहे नक्की? बर.
म्हणजे कुठल्याही गो गोष्टीचं बाबा पिकं असतील त्याच्या नीट योग्य प्रकारे भेटलेलं नाही.
हम्म. बर.
आणि आता महाविकास आघाडीकडे म्हणलं तर त्यांना पण लोकांनी पहिले नाराजगीच होती, त्यामुळे महायुतीला दिलेलं होतं.
हम्म.
आणि आता प्रश्न आहे की आमचा मराठा आरक्षणाचा, मराठा आरक्षण भेटलेलं नाही आम्हाला, भेटायला पाहिजे होतं पण ते भेटलेलं नाही.
बर. बर. बर.
त्यामुळं आता जरांगे पाटील आता उमे उमेदवार उभा करतील, त्यात पण
हो, नाही, उमेदवारी दिलेली आहे जरांगे पाटलांनी इथं.
दिलेले आहेत, त्यातील पण काही जण निवडून येतील.
हो. बर.
आता त्यातनं काय जे ठरेल ते ठरेल.
बर. ता-
इकडनं पण भैयासाहेब आमचे आमदारच आता म्हणजे होतीलच आता अपक्ष म्हणून.
बरं, मला सांगा, अं, तालुक्यामध्ये जरांगे फॅक्टर चालेल?
आपल्या इथे Madha तालुक्यामध्ये नक्कीच राहील, फॅक्टर चालेल, पण भैयासाहेबांना सपोर्ट करतील असं मला वाटतं, रणजित भैयांना, कारण त्यांनी मराठा समाजासाठी कार्य केलेलं आहे, योगदान पण भरपूर आहे त्यांचं दिलेलं, त्यामुळं मला वाटतं चालले तर सगळं भैयासाठी चालेल.
हां हां. बरं. बरं. बरं, चालतं, धन्यवाद.
हो.
मंडळी, जसं की आपण बघितलं, पिंपळनेर या गावामधील अ, लोकांची मते ही वेगवेगळी आहेत. नक्की माढ्याचा आमदार कोण होणार हे बघण्यासारखी गोष्ट आहे. भेटूयात पुढील भागामध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.